कोणा माका काका समज त्याला होतो कोण सांगतोस तो असतो लोक.
अगं तसं कोणी.
होतो कोणा सांगतोस ना मगे येते रे मगे येते रे म्हणा, त्याच्याकडे आधी जा आणि मगे घरात ये.
ए आजी, बाहेर माझ्या मैत्रिणी उभे आहेत आणि त्यांना मी सांगते जरा थांबा, आजीला सांगते आणि येते म्हणून.
मैत्रिणी मैत्रिणी तळ वसरे की त्याबरोबर घरात काय मरती ती तिथं. हा
अगं घरात काय येत नाही माहित आहे तुला?
तिथे मी त्यांचा खातोय
अगं घाबरतात तुला.
तिथे.
मला सांग, मागच्या वेळी घरात आली, नको नको ते बोललीस, कारण नसताना सुद्धा.
हा काय बोलले
मला सांग, त्यांना तू शिकवतेस, त्यांचे आई वडील आहेत ना, त्यांनी संस्कार त्यांच्यावरती केलेत ना, तू काय सांगतेस पण कसं रागावं ते?
त्यांच्या आवडी माझ्या पोरासारखी पोरा ती म्हणून बोलते म्हणून त्याचा राग करू को त्यांनी.
अगं त्यांना राग आला आणि मला काय सांगितलं, तुझ्या आजीला जरा सांगून ठेव, तिचं तिचं तोंड आहे की मुंग्यांचं वारूळ असं सारे म्हणत असतात, आणि म्हणून त्या बाहेर थांबल्यात, आत आल्या नाही का?
काय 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 करते माझ्या आमच्या त्यांका सांगा ठेव आमच्या घरात येऊच नको, आमच्या घरात मुंगळे होत ना म्हणता खंय गेली ती थांब विचारतो.
अगं त्या मुंगळ्यांची भीती नाही, तुला घाबरतात त्या. जरा थांबा.
थांबा नको मी सांगतोय तुका, माका काय येळ नाही त्यामुळे तुका सांगा ठेवते मी.
आता काय झालंय तुझं? काय झालं? हम्म
आता पर्याय सांगलेलं नाही त्या खालच्या वाडीची पोरा होत ना त्यांच्या नादीक लागा नको.
आता काय केलंय त्यांनी?
काय
हळू हळू, अगं ऐकतील कोणी ते, हळू.
म्हणून सांगतोय ना, मागे भानगडी केल्याने काय तो समजला ना आणि मग तो आळ कोणाला लोपासल्या.
काय? हा काय?
हा मळे मळे केलाय
अगं पण
तो तसलोच मनात बाहेर पडलो. त्याच्या जागेवर जर कोण गरीबाचो असतो तर काय झालं असता?
अगं एकाने केलं म्हणून दुसऱ्या काय तेच करणार आहे का? मला सांग, माझ्यावरती विश्वास आहे तुझा?
आपली सवय.
अगं आजी, तुझ्या नावाला कलंक लागेल असं मी केव्हाही वागणार नाही. जरा तरी विश्वास ठेव माझ्यावरती.
मग माका ती सांग तुझ्यासाठी जे मी गोवा आणते ते नको नको किती सांगतो, ह्यो माका नको तो माका नको किती सांगतो ते सांग.
काय काय? ए आजी, मला लग्न करायचंय,
हो कधी कधी करू का म्हातारा झालं काय पोराचा लगीन याला लावा या चार माणसाचा
पण मी लग्न का करत नाही याला कारण तू आहे.
मी लगीन करू नको सांगलं मग
अगं तसं नाही ग, पण मला सांग, आजपर्यंत बरेच नवरदेव माझ्यासाठी तू घेऊन आलीस, एक तरी मला शोभण्यासारखा होता?
हा हो म्हणजे
अगं काय अर्थ आहे त्यांच्या?
अर्थ
अगं बाबा देह, अगं एकाच्या तर मोठमोठ्या मिशा, आणि अशा अशाशी मी लग्न करू?
बघ बाकी असतो मर्द त्याका मिशी असतली, मिशी नाही तर तो मर्द नाही.
अगं पण के
मोठे मिशी असे होते नाकाच्या का
अगं पण मला सांग, मिशी हवी पण त्याला काहीतरी मर्यादा आहे की नाही?
मर्यादा
अगं कळत नाही डोक्यावरचे केस कुठले आणि मिशी कुठची ती.
काय समजा वया माका सांग, ह्यो हाडलेलो नको, तो हाडलेलो नको.
काय म्हणजे काय? नकोच नकोच मला.
मी काय विचार करते, माझा पोर कसा जाड जोड उंचा, असे मोठे मोठे घेऊन इले मी, ते नको ना.
काय? हम्म हा
मग तू आता माका सांग, तुका कसलो गो
बघा, मला जसा हवा तसा नवरा तू शोधला पाहिजे.
होय होय, इतके गाव फिरते खंयतरी गावात.
बघा सांगू, माझ्या देहाला साजेल शोभेल, माझ्या सौंदर्याला साजेल असा नवरा मुलगा मला हवाय.
हा सांग, तसलेच आणीत होते. कसो कसो
आणि तो सुद्धा कसा आजी, असा एकदम सडपातळ मला हवाय नवरा.
बारीक बारीक
हो हो, बारीक बारीक तुझ्या बाबतीत काय?
खुळावलंस तू. अगो असे नवरे किती इलेले, मी त्यांका नाही म्हणा ना.
अगं पण नकार का दिला? तेवढ्यात माझं लग्न झालं असतं ग.
अगो मी विचार करी, माझा पोर कसा जाडजूड असा आणि उंच असा तो.
काय? हम्म.